नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सर्वपक्षीय दिग्रसकरांचा उद्याला भव्य घागर मोर्चाचे आयोजन, पाणी समस्येने धारण केले उग्ररूप. ऐन उन्हाळा लागलेला असतानाच सामान्य दिग्रसच्या जनतेला तीव्र स्वरूपाच्या पाणी समस्याचा सामना करावा लागत आहे. दोन धरण जवळ असूनही पाण्याचे नियोजन योग्य न करण्यात आल्यामुळे सामान्य जनतेला 10 ते 12 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. नदीच्या अलीकडील भागाला पाण्याचे स्रोत कमी असल्यामुळे भीषण पाणी टंचाईचा सामना सर्वसामान्य जनतेला करावा लागतो. जनता अगोदरच मेटाकुटीस आली आहे आणि त्यातही नवीन भर. म्हणून आपली समस्या प्रशासनाच्या समोर मांडण्यासाठी उद्याला सर्व दिग्रसकर मोर्चात सहभाग घेणार आहेत. उद्याला हा घागर मोर्चा ठीक 11 वाजता टिपू सुलतान चौक, आर्णी नाका, दिग्रस इथून निघणार असून नगर परिषद दिग्रसला जाणार आहे. तरी समस्त दिग्रसच्या जनतेने या मोर्चात सहभागी होण्याचे जाहीर आवाहन आयोजक मंडळाकडून करण्यात येत आहे. यासाठी जाहीर आवाहन दिग्रसच्या सर्व रस्त्यावर ऑटोवर अनाउन्समेंटद्वारे केल्या जात आहे. तरी दिग्रसच्या सर्व जनतेने या मोर्चात येताना घागर, भांडे घरून घेऊन यावे असे जाहीर आवाहन आयोजक मंडळाकडून केल्या जात आहे. दिग्रसकरांच्या समस्या पाणी प्रश्नावर नेमक्या कशा स्वरूपात आहेत हे जाणून घेण्यासाठी आमचे जिल्हा प्रतिनिधी यांनी आयोजक श्री सय्यद अक्रम सय्यद उमर यांची भेट घेतली असता त्यांनी पाणी समस्या प्रश्नावर आपली भूमिका परखडपणे मांडली. आपल्या रोखठोक अंदाजात ते काय म्हणाले ते त्यांच्याचकडून जाणून घेऊया. IndiaNews28 Yavatmal जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
पाहत आहात IndiaNews28 Marathi. तर आज आम्ही दिग्रस येथे आलेले आहोत. दिग्रसमध्ये आम्ही एका ॲटोवर अनाउन्समेंट बघितली होती की दिग्रसकरांना पाण्याचा समस्येचा सामना करावा लागत आहे आणि भव्य अशा घागर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर त्या आयोजनामध्ये एक मुख्य आयोजक असलेले श्री सय्यद अक्रम भाऊ यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना दिग्रसच्याच चौकामध्ये त्यांची आम्ही मुलाखत घेण्यासाठी त्यांना विनंती केली. तर ते त्यांच्या साध्या सरळ स्वभावानुसार त्यांनी आम्हाला मुलाखत देण्याचे मान्य केले आणि ते मुलाखत देत आहे. तर जाणून घेऊया आपण दिग्रसकरांच्या नेमक्या समस्या काय आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या IndiaNews28 मध्ये मी आपलं स्वागत करतो. तर आपण आपल्या ज्या दिग्रसकरांच्या ज्या समस्या आहेत त्या कशा स्वरूपाच्या आहेत त्या मांडण्याच्या आमच्या चॅनलवर प्रयत्न करावा.
सारा समंदर मेरे पास है, एक बूंद पानी मेरी प्यास है. पत्रकार महोदय, मैं आपको ये कहना चाहता हूं कि हमारे दिग्रस में दो धरण है, एक अरुणावती डैम और एक नांदगांव धरण. अरुणावती डैम जो है उसमें से दिग्रस शहर को पानी पुरवठा किया जाता है और नांदगांव धरण जो कि नगर पालिका का हमारा खुद के मालकी का है. लेकिन हमारी बदनसीबी ये है कि हमारे अरुणावती धरण से दररोज वाशिम जिले को पानी जाता है. हम हमारी खुली आंखों से देखते हैं कि वाशिम जिले को हमारे सामने से पानी जाता है और हमारे दिग्रस को, जिनकी जमीनें अरुणावती धरण में गई है, उनको 10 दिन में, 12 दिन में नगर पालिका के तरफ से पानी पुरवठा किया जाता है. और ये पानी की समस्या करीब करीब 30 से 35 साल पहले से है. नगर पालिका प्रशासन सुस्त है, निष्क्रिय है. नगर पालिका का जो प्रशासन है वो ढिसाळ और नियोजन शून्य है.
भाऊ, ही जी तुमची जी पाण्याची समस्या आहे ही नेमकी एखाद्या क्षेत्रापुरता मर्यादित आहे की संपूर्ण दिग्रसामध्ये पण ह्या समस्येने उग्र रूप धारण केलेले आहे?
नाही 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 नाही. हे फक्त एका क्षेत्रापुरतं नाही, तर संपूर्ण दिग्रस शहर सध्या भीषण टंचाई म्हणजे भीषण पाणी टंचाईचा सामना करीत आहे. मी आपणास सांगू इच्छितो, पूर्ण शहर म्हणजे धावडा नदीचा पलीकडील भाग आणि धावडा नदीचा अलीकडील भाग असं दोन टप्प्यामध्ये आहे. आता धावडा नदीच्या पलीकडील भागात म्हणजे लेआउट सारखी जमीन असल्या कारणानं तिथं नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचे, पण अलीकडील भागात म्हणजे धावडा नदीच्या या साईडमध्ये नैसर्गिक कोणतेच स्रोत नसल्या कारणानं तरी 12-12 दिवस आड नगरपालिकेकडून पाणी पुरवठा केला जातो. याचा निषेध म्हणून आम्ही मंगळवारी 11 तारखेला भव्य असा घागर मोर्चा घेऊन नगरपालिकेवर धडकणार आहोत. मी नगरसेवक सय्यद अक्रम, माजी शिक्षण सभापती, माझ्यासोबत पूर्ण शहरातील नगरसेवक व पूर्ण शहरातील नागरिक सोबत असणार अशी मी ग्वाही देतो.
ठीक आहे भाऊ. तर हे होते आपले माजी नगर परिषदचे सदस्य असलेले श्रीमान सय्यद अक्रम भाऊ. यांनी आपल्या बोलक्या आणि रोखठोक प्रतिक्रिया ह्या आपल्या चॅनलला दिलेल्या आहेत, तर त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.